हा, त्यांना बोलू दे ना. तुम्ही कुठे सावरकर मधात?
अध्यक्ष महोदय, नाना पटोले आपले माझे मित्र आहेत. सुरजागड प्रकल्प सुरू होत नव्हता त्यावेळेस सगळे विरोधात होते. पालकमंत्री म्हणून मी स्वतः आग्रही होतो, तुम्ही अध्यक्ष होतात, आपली चर्चा झाली. सुरजागड प्रकल्प सुरू झाला, जवळपास आता सात ते आठ हजार लोक तिथं काम करत आहेत, त्यांना काम मिळतंय डायरेक्ट, इनडायरेक्ट आहे ते वेगळं. आणि त्याच ला काय कुठले अलॉइड लॉइड स्टील का कंपनी आहे, त्यांनी बावीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट करून आता स्टील प्लांट उभा करतोय तो. आणि त्याचबरोबर टाटा टेक्नॉलॉजीचं मी काय म्हणालो, तो सुरजागड प्रकल्प मायनिंगसाठी नाही आलाय, तो टाटा टेक्नॉलॉजी आणि आपलं सरकार मिळून तिथं एक स्टार्टअप सुरू केलं त्यांनी, स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केलं आणि त्या ठिकाणी दर वर्षाला त्यांचं टार्गेट आहे पाच हजार तरुणांना ट्रेंड करायचं. ते मोठं ट्रेनिंग सेंटर केलं त्यांनी, ट्रेंड करायचं आणि त्यांना प्लेसमेंट द्यायची. आणि हे मोठं अचिव्हमेंट आहे तिथं त्या भागातल्या तरुणांसाठी. त्यामुळे टाटा बिर्ला लुटायला आले. टाटाचं तुम्ही मिठापासून ते बरोबर बोलले सावरकर की त्यांची जी विश्वासार्हता आहे आज देशामध्ये, टाटांचं नाव आहे, आज त्यांच्या नावाला गालबोट लागेल असं आपण वक्तव्य करू नका असं सावरकर म्हणाले. आणि तुम्हाला मी सांगतो, तुम्ही माहिती घ्या नाना, टाटा टेक्नॉलॉजीच्या बाबतीत माहिती घ्या, त्या सेंटरच्या बद्दल माहिती घ्या, त्या ठिकाणी काय पद्धतीने ती टाटा कंपनी काम करते आहे. त्यांनी स्वतःचे पैसे टाकले, आपणही थोडा शेअर त्याच्यामध्ये टाकला, पण त्यांची जास्त इन्व्हेस्टमेंट आहे, आपली कमी आहे. पण असं असताना देखील त्या भागातल्या तरुणांना नक्षलवाद कमी करायचा असेल तर नुसतं आपण नक्षलवाद्यांना त्यांना एन्काउंटर करून चालणार नाही. तर त्या भागामध्ये मेडिकल आहे, शिक्षण आहे, रस्ते आहेत, पाणी आहे, दिवाबत्ती आहे, तिथलं डेव्हलपमेंट देखील करण्याची आवश्यकता आहे. मेडिकल कॉलेज आपण दिलं, तिथला पोलिसांचं मॉरल सपोर्ट आपण दिला. जेव्हा जेव्हा तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा मोठी कारवाई झाली त्या त्यावेळेस हा Eknath Shinde तिथे गेला, पंचवीस पंचवीस लाख पन्नास पन्नास लाखाचं बक्षीस पोलिसांना दिलं आणि त्यामुळे कितीतरी मोठ्या प्रमाणावरचे नक्षलवाद जे लाखो करोडो रुपये त्यांच्यावर इनाम होतं त्यांना त्या ठिकाणी त्या कारवाईमध्ये मारलं गेलं. आणि आता नक्षलवाद अगदी झिरो म्हणजे सं अगदी त्याचं नक्षलवाद खात्मा होतोय ना, नसल्यासारखं आहे. आणि काही लोकांनी घाबरून सरेंडर झाले, त्याची देखील योजना मला माहीत आहे. मी अजितदादा त्यावेळेस आपले फायनान्स मिनिस्टर तेव्हाही होते, नागपूरच्याच बैठकीमध्ये मी त्यांना सांगितलं यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे झालं पाहिजे, त्यासाठी एक वेगळा हेड आपण तयार केला नाना. आणि म्हणून आज नक्षलवाद पूर्णपणे संपुष्टात येतोय. पूर्वी या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये अबुजमाड आहे, जे अबुजमाड जो आहे बाजूला छत्तीसगडमध्ये अबुजमाड या ठिकाणी इथले नक्षलवाद पळून जायचे. आता तिथं काँग्रेसचं सरकार पूर्वी होतं म्हणून त्यांना पनाह मिळायची. आता तिथं सरकार बदललंय, आता तुम्ही तिथे बघ कारवाई बघा. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी जेव्हा जेव्हा या ठिकाणी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रामधला नक्षलवाद कमी केला आहे याचं त्यांनी स्वतः भाष्य केलेलं आहे. हे आपल्यासाठी अभिमानास्पद आहे आणि म्हणून आता दोन्हीकडून या ठिकाणी कारवाई होती आहे. म्हणून नक्षलवाद मी सांगतो तुम्हाला महाराष्ट्रातला संपल्याशिवाय राहणार नाही. फक्त या ठिकाणी नक्षलवाद संपवण्यासाठी पोलिसी वापर करून चालणार नाही, तर त्या ठिकाणी त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे, डेव्हलपमेंट दिलं, विकास केला पाहिजे आणि तो आपण केला आहे. आणि तुम्ही दोन वर्षात एवढं सगळं आपण करू शकत नाही, पण दोन अडीच वर्षामध्ये जे काम केलेलं आहे नाना, त्यामुळेच दोनशे बत्तीस जागा आमच्या आलेल्या आहेत आणि जनता आमच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. हे लक्षात घ्या. तुम्ही सत्य जे आहे सत्य स्वीकारा, सत्य स्वीकारा.
अध्यक्ष महाराज, टाटाचा मी उल्लेख असा केला अध्यक्ष महाराज की टाटाच्या नावाने अनेक काम.